Wardha शहरातील नागसेन नगर परिसरात मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांची तस्करी उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने एका घरावर छापा टाकून तब्बल 16 लाख रुपये किमतीचा 400 ग्रॅम एमडी ड्रग्ज आणि एक देशी कट्टा जप्त केला आहे. ही कारवाई वर्धा पोलिसांसाठी एक मोठं यश मानलं जात आहे. विशेष म्हणजे या एमडी रॅकेटमध्ये वर्धा आणि मुंबईतील महिलांचा सहभाग असल्याचं तपासात समोर आलं आहे. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या माहितीनुसार एमडीचा पुरवठा मुंबईहून होत होता आणि वर्ध्यात त्याची विक्री केली जात होती. आरोपींनी तयार केलेलं हे रॅकेट केवळ वर्ध्यापुरतं मर्यादित नसून त्याचे धागेदोरे इतर शहरांपर्यंत पोहोचल्याची शक्यता आहे. ही कारवाई विदर्भातील सर्वात मोठ्या अंमली पदार्थ विरोधी मोहिमांपैकी एक मानली जात आहे. सध्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात आणखी आरोपींची नावं समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
जिल्हा पोलीस यांची LCB यांनी काल एक चांगली कामगिरी केलेली आहे आणि यामध्ये आम्हाला 400 ग्राम MD आणि एक फायर आर्म हे जप्ती करून आरोपींवर अटक केल्याची कारवाईमध्ये LCBला यश मिळालेलं आहे. घटना अशी आहे की आम्ही काय एक दीड महिन्यापासून एक सर्वेलन्सवर एक आरोपीला ठेवले होते, कारण त्याचे भाऊला मागच्या महिन्यात घरफोडी करणारे आरोपींचे सोबत फायनान्शियल अरेंजमेंट करून त्यांचे चोरीचा पैसा आपल्याकडे ठेवणे आणि त्याला MDच्या सप्लाय करण्याचा एक केस आमच्या समोर आलेला होता. जून महिन्यात आम्ही कारवाई केलेले होते आणि त्याच्यानंतर एक स्पेशल टीम ते आरोपी राजन थुल याचे घरी आम्ही त्याचे जे भाऊ आहे किंवा त्याचे जे कॉन्टॅक्ट आहे यांच्यावर आम्ही सर्वेलन्स ठेवले होते. त्यामध्ये आम्हाला काल सकाळी खात्रीदायक माहिती मिळाली की मुंबईतून दोन लेडीज जे MD supply किंवा काहीतरी सबस्टन्स सप्लाय करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यावर आमची टीम LCB चे PI Chaudhari साहेब आणि ॲडिशनल SP Waghmare साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी लावले आणि त्या आरोपी राजन थुलचे भाऊ विशाल थुल आणि मुंबईतून आलेली दोन महिला हे त्या घरी सापडले आणि त्यांच्याकडून आम्ही MD powder सारखा एक जे आम्हाला संशय होता ते एक सिल्वर फॉईलमध्ये पॅक्ड होता, त्या ठिकाणातून आम्हाला ते सापडलं आणि जर आम्ही त्याला प्रश्नोत्तर केले तर ते संयुक्त उत्तर देऊ शकले नाही. त्याच्यानंतर आम्हाला इंटरोगेशनमध्ये माहीत पडला की एक आरोपी जे विशाल थुलच्या नोकर आहे ते आपले घरी काहीतरी घेऊन गेलेलं आहे. आम्ही त्याचे मागे पण टीम पाठवले आणि त्याचे घरी पण आम्हाला तसेच सिल्वर फॉईलमध्ये पॅक असलेला पदार्थ सापडला. आम्ही एक्सपर्टला बोलून, पंचाला बोलून त्या ठिकाणी जप्तीची कारवाई केली आणि इंट्रोगेशनमध्ये हे क्लिअर झालेलं आहे की हे मुंबईतून एक सप्लायर आहे, तो सध्या जेलमध्ये आहे असा आरोपी सांगत आहे. त्याच्यातून ते लेडीने काही महिना अगोदर ते एकत्रित करून ठेवला होता आणि आता ते सप्लायसाठी, एमडी सप्लायसाठी या ठिकाणी आलेली होती.